नमस्कार, आरती व्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले माझे ब्लॉग वगैरे काही आलेले नाही आहेत. तर थोडे काही कारणास्तव माझे ब्लॉग वगैरे ते आलेले नाहीत, पण इथून पुढे माझे ब्लॉग आहेत ते नेहमी येतीलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा टॉपिक असणार आहे की मशीनमध्ये आपण प्रत्येक वेळेला काय होतं की कपडे तर नॉर्मल धुतोच, पण गोधडी किंवा जे उलनचे कपडे असतील, रग वगैरे, तर ते कसे धुवायचे किंवा धुवायचे की नाही मशीनला, हा प्रश्न नेहमी असतो. तर मी नेहमी काय करायचे, एक 3-4 वर्ष तरी पहिले बाहेर द्यायची धुवायला कपडे, पण आता जसं मशीन घेतली आहे तसं ट्रायल म्हणून एक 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 गोधडी आहे किंवा जो रग आहे तर तो मी मशीनला ट्राय करायचं आहे की बघूयात आपण काय होतं आहे किंवा मशीन लोड घेते आहे का, कारण की प्रत्येकाची मशीन ही 5 ते 5 किलो, 10 किलो, 20 किलो अशा किलो वाईज असतात. तर आपली मशीन ती 8 किलोची आहे, तर त्या हिशोबाने आपण जे रग वगैरे किंवा एक एकच गोधडी आहे मी ती धुवायला घालते. आणि शक्यतो बाहेर भिजत घालायची आणि नंतर मग त्या मशीनमध्ये घालायची असं न करता डायरेक्ट मशीनलाच भिजत घालते. आणि तुम्हीसुद्धा हे जो प्रयोग आहे तो नक्की घरी करून बघा, कारण काय काय वेळेला आपल्याला भीती वाटते की आपण मशीनवरती ट्राय करायचं की नाही, कारण की मशीनचे बॅलर वगैरे ते खराब होतात. तर मान्य आहे, पण जर आपण जास्त लोड किंवा एका वेळेला दोन दोन जर आपण गोधड्या धुत असू तर मग साहजिक आहे लोड येणार मशीनला. तर तसं न करता आपण आत्ता पहिला हा जो रग आहे तर तो रग आहे तो मी आत्ता भिजत घालणार आहे. ही वाकाळ बघतायच किती छान आणि सुंदर अशी वाकाळ मशीनलाच काल रात्री मी धुतलेली आहे. तर आत्ता एक ऊन द्यावं कडक म्हणून उन्हाला घातलेले. आणि काय होतं उन्हाळ्यामध्ये आपण कडक उन्हामध्ये जर वाळत घातली तर त्याचा वास वगैरे किंवा कुबट वास येणं हा प्रकार होत नाही. आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये तर सर्रास सगळेच आपण जे आहे ते घरातले कपडे वगैरे वॉश करत असतो. तर अशा प्रकारे हा जो रग आहे तर तो रग आहे तो मी आता धुवायला घेणार आहे. तर हा रग बाहेर पाण्यामध्ये बादलीत भिजत न घालता डायरेक्ट मशीनमध्ये भिजत कसा घालायचा ते आपण बघणार आहोत. रग ज्या वेळेला आपण मशीनमध्ये भिजत घालणार आहे त्यावेळेला पूर्ण ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन करूनच मशीनमध्ये घालायचं आहे. तर काय काय वेळेला गडबडीत काय होतं, आपण असंच आहे असं गुंडाळून मशीनमध्ये घालतो, तर त्यामुळे रग आहे तो स्वच्छ निघत नाही, त्याचे काठ किनारे ते व्यवस्थित निघत नाही, दोन्ही बाजूनं स्वच्छ धुतला जात नाही. त्यामुळे हा रग आहे तो व्यवस्थित ओपन करायचा आहे आणि व्यवस्थित आतमध्ये सर्कल करून, जेणेकरून एकावर एक व्यवस्थित असं सर्कल करून मग भिजत घालायचं आहे मशीनमध्ये. म्हणजे मशीन पण जास्त लोड घेत नाही आणि ज्या वेळेला ते मिक्स होतं पाणी आणि रग ज्या वेळेला मिक्स ज्या वेळेला धुतला जातो त्यावेळेला मशीनला लोड येत नाही. तर मी आता जी मशीनसाठी पावडर वापरणार आहे ती सर्फ एक्सेल म्हणून पावडर वापरते. कोणतेही असं काही नाही, बाजारमध्ये किंवा मार्केटमध्ये गेले की जी मला योग्य वाटेल ती त्या त्या वेळेला मी घेऊन येते. असं काही नाही आहे की मी फिक्स एकच पावडर वापरते, पण जी मशीनला उपयोगाची आहे तीच वापरते किंवा मशीनसाठी ज्या स्पेशल पावडर आहेत त्याच वापरते. आणि बाकीच्या वेळेला लिक्विड वगैरे असतं, कधी कधी जर लिक्विड आणलं, डीमार्टला वगैरे गेलो तर लिक्विड वगैरे आणलं तर लिक्विड, नाही तर मग ज्यावेळेला संपलं असेल, शक्य नसेल जाणं तर त्यावेळेला पावडरच वापरते. आणि ज्यावेळेला मशीन चालू करायचे त्याच्या अगोदरच मी आधी स्टेप जे 1.5 चमचा आहे, जे जेवढं की प्रमाण लागणार आहे, अंदाज असतो आपल्याला एक, तेवढ्या प्रमाणामध्ये मी पावडर घालून ठेवलेली आहे. कारण की काय होतं, परत ते परत एखाद्या वेळेस मशीन चालू करायची आणि नंतर मग वाट बघत बसायचं किती मशीन सांगते, एक सांगते की 1.5 कप 2 कप, आपल्याला अंदाज असतो. तर त्या हिशोबाने मी डायरेक्ट मशीनला पावडर टाकूनच मशीन चालू करते. नंतर मग परत ही जी मशीन आहे ती मी चॉईस केले का तर एक की बाबा बजेट पण व्यवस्थित होतं आणि तर त्याचा मेंटेनन्सचा विचार करून मी ही मशीन घेतलेली, कारण फ्रंट लोडला बॉसच्या किंवा सॅमसंगच्या अशा बऱ्याच मशीन आहेत. तर त्या मशीनीचं आपल्याला वाटतात की बाबा म्हणजे नाही का फास्ट आहे किंवा एखादं काय काम एखाद्या मशीनमध्ये व्हर्जन असतात किंवा नेक्स्ट व्हर्जन किंवा 5G 4G वगैरे असं. पण मी तो विचार न करता मी जे की आपल्याला बाबा एखाद्या वेळेस त्याचा मशीनीचा मेंटेनन्स निघाला तर तो आपल्याला परवडला पाहिजे किंवा आपल्याला त्याचा मेंटेनन्स सांभाळता आला पाहिजे, या हिशोबाने मी ही मशीन घेतलेली आहे. आणि ही मशीन अगदी खरंच उपयोगाची आहे आणि खूप छान कपडे वगैरे निघतात आहेत. फक्त एवढंच की ह्याच मशीनमध्ये मी कपडे भिजत घालते आणि भिजून झाली की मग आहे हेच मशीन परत कंटिन्यू चालू करायचं बटन आहे तिथनं परत स्टार्ट होतं मशीन. तर आता मी ह्याचं बटन चालू करते मशीनचं. आणि हे आता उलन आहे, म्हणजे रग हे लोकरीपासून बनलेलं आहे, तर त्याचा उलनचा जो प्रोग्राम आहे तो स्टार्ट करणार आहे. 4 5 6 7 नंबरला आहे. तर 7 नंबरला उलनेस हा ऑप्शन आहे, तर त्याला मी स्टार्ट केले आहे मशीनी आणि मशीन स्टार्ट झाली. तर आता ही मशीन जे पावडर आपण आधीच टाकलेली आहे ती नंतरही टाकली, जेव्हा ती मशीन सांगते की बाबा 1 कप किंवा 2 कप 1.5 कप तुम्ही पावडर टाका, तर तेव्हा जरी टाकलं तरी चालतं. मी आधीच टाकून ठेवले का आता प्रत्येक वेळेला मशीन ओपन करायला नको. तर आता तिचं ती पाणी वगैरे घेऊन रग आहे तो रग भिजला जाईल. रग भिजला की मशीन पूर्ण परत त्याचा जो रग आहे आतल्यात पूर्ण हलायला चालू होतो, तेव्हा समजते आपल्याला की बाबा हा रग आता तो भिजलेला आहे पूर्ण. त्यावेळेला मी मशीन परत बंद करणार आहे. तर चला आपण थोड्या वेळानं ही मशीन चालू झाली आहे, थोड्या वेळानं आपण बघूयात की कशा पद्धतीनं रग आहे तो भिजलेला आहे. तर तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे जे की आपण जो रग आहे तर तो मशीनमध्येच भिजत घालतोय. तर अशा पद्धतीने आपला रग आहे तो मी भिजत घातलेला आहे. तर बघूया आता 1-2 तासाने चांगला रग भिजला की मग नंतर मग थोड्या वेळाने, कारण की काय होतं आहे बादलीमध्ये भिजत मी ट्राय केलं होतं बादलीमध्ये भिजत घालायचा, नंतर रग किंवा गोदडी आहे तर ती बादलीमध्ये भिजत घालायची आणि मग नंतर परत त्यातून काढून मग मशीनमध्ये, मग त्यावेळेला प्रॉपर लोड घेते मशीन. जर आपण मशीनमध्ये असं जर भिजत घातलं डायरेक्ट तर लोड वगैरे काही घेत नाही आहे मशीन आणि एकदम स्मूथ चालते. तर आणि ते उचलायचं ओझं आणि उचलून आणि परत तेवढ्याच ताकदीनं त्याच्यामध्ये टाकायचं, ते कष्ट आपले वाचतात. तर डायरेक्ट मशीनचं बटन बंद केलं की 2-3 तासाने परत आहे असं बटन चालू केलं की आहे तिथून मशीन परत कंटिन्यू चालू होतं. तर बघूया थोड्या वेळाने आपण रग भिजल्यानंतर परत मशीन चालू करणार आहे आणि धुवून झाल्यानंतर किती स्वच्छ दिसतोय ते. तर बघा मैत्रिणींनो, एक 2 ते 2.5 तास झालेले आहेत. आपला जो रग आहे आपण मगाशी भिजत घातलेला, मशीन बंद केलेली आहे, तर तो रग आता भिजलेला आहे पाण्यामध्ये आणि आता ही अशीच मशीन आहे तर मी चालू करणार आहे आणि एक पाऊण तासामध्ये हा रग इथं धुवून होईल. आणि ह्या साईडला आहे ती वाकळ जी आपण बघितलेली काल संध्याकाळी मी धुतली होती मशीनला, तर ती आता उन्हाला कडक उन्हामध्ये वाळते. तर ही पूर्ण वाळस्तोवर हा रग होतोय धुवून, म्हणजे मग ही वाकळ काढून मग रग वाळत घालायचा. तर बघूयात एक थोड्या वेळाने जे मशीन थोड्या वेळाने रग आपला धुवून झाला की मग उन्हाला घालणार आहे. बघूया किती व्यवस्थित किंवा भिजून झाल्यानंतर कसा निघाला आहे तो आणि स्वच्छ निघाला आहे की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आपण जो रग आहे तो धुवायला मशीनमध्ये घातला होता, तर तो धुवून झालाय, मशीनचं बटन बंद केलेलं आहे आणि हा जो रग आहे तो मी बाहेर काढणार आहे. रग अगदी कोरडा होऊन आलेला आहे, जसं की मी घालताना एकदम हलका होता की धुतल्यानंतर जड होतो, तर तसं काही नव्हतं, एकदम पिळून स्वच्छ असं बाहेर आलेलं आहे. तर चला आता आपण बघूयात, वाळत घालते आणि तुम्हीच सांगा कमेंटमध्ये नक्की की रग निघालाय की नाही निघालेला ते. तो एकदम सोपं काम म्हणजे मी नेहमीप्रमाणे आता नेहमी आता रग गोदडा वगैरे येतं मशीनलाच लावते, बरं पडतं. चादरी, उशांचे कवर, पाय पुसणं आहे ते सगळंच.
अशा पद्धतीनं रग आहे तुम्ही आता वाळत घातलेला आहे. तर बघालच तुम्ही किती स्वच्छ आणि मस्त असा रग आहे तो निघालेला आहे आणि खूप छान आणि एकदम आता बघायला गेलं तर हे उद्या सकाळी किंवा संध्याकाळीच पूर्ण हा आहे तो सुकून जाईल. पण एक ऊन कडक दिलं म्हणजे मग वास वगैरे येत नाही, कारण की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण धुणं वगैरे धुवायला का तर ऊन कडक असतं म्हणूनच काढत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि thank you. असेच नवनवीन व्हिडिओ आहेत ते माझे येत राहतील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून असेच नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते बघायला तुम्हाला मिळतील. तर thank you आणि धन्यवाद.